शेती आम्हाला परवडत नाही. आमच्या एकच याच्यावर अजून मग 2 महिने पाणी राहील तेवढ्या रूटमध्ये आमचे 2 महिने कांदे निघते.
हा.
त्याच्यावर वाकडी येते आणि जास्तीत जास्त रोग करपा आणि मोह.
नमस्कार. तर आज आपण चांदवडमध्ये आहोत. चांदवडमध्ये फिरताना इथं हा इंद्राई किल्ला आहे. त्या इंद्राई किल्ल्याच्या बरोबर पायथ्याला इथं खूप सुंदर असे कांद्याची शेती आहे आणि त्या कांद्याच्या शेतीत एक दादा आपल्याला भेटले, ते इथले शेतकरी आहेत, त्यांचीही शेती आहे. तर आपण त्यांच्यासोबत बोलूया, त्यांचं काय म्हणणं आहे, त्यांना काही प्रश्न विचारूया, कांद्याबद्दल आपण जाणून घेऊया. चला. नमस्कार दादा, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. रावसाहेब नामदेव आहे.
रावसाहेब आहे. किती शेती आहे इथं आपली?
इथं आता उभे इथं इथं उभं इथं आपण 3 एकर शेती.
1.5 एकर.
पलीकडं
आणि या सगळ्या ठिकाणी तुमचा कांदाच आहे?
लवकर लागून जर एखादं निघालं बिघा 2 बिघा तर मग गहू केले जाते खायला. जर नाही, जर नंतर जर पाऊस नाही आला तर मग गहू नाही काही नाही एकत्र.
बर.
ते गहू शेती आम्हाला परवडत नाही. आमचं एकच याच्यावर आहे.
बर.
तसं तुमच्या कोल्हापूर साईडला डबल टिबल पीक
बरोबर. पाण्यामुळे.
पाण्यामुळे आमचं पाणी नाही.
बरोबर.
पाणी वरून येईल तेवढं सीझन पुरतं.
हा.
आता आमचं जानेवारी लागली का आम्हाला 8 अजून मग 2 महिने पाणी राहील तेवढ्या रूटमध्ये आमचे 2 महिने कांदे निघते.
हा. बरोबर.
मग सगळं ठीक.
बर.
मग दुसरं काही करायचं नाही काही नाही. मग विहिरी तुंबून ठेवायच्या, पुन्हा पुढल्या सीझन परत पाणी प्यायचं काम होतं.
बरोबर. तर इथं पिकं कुठली कुठली घेतली जातात? आपल्याकडे तर कांदा आहे, पण कांदा सोडून या भागामध्ये कुठली पिकं घेतली जातात?
हा. कुणी काही मग आगत सोयाबीन करता, काही मकाई करता, पण ते पिकं जास्त परवडल्या नाही जात. आता काहीचे तळे ते करत्या सोयाबीन लेटला कांदे, काहीचे रानं भारी आहे, ज्याचे रान भारी आहे तो सोयाबीन आणि मका करतो. आता घडी हे माझं रान थोडं हलकंच आहे, त्यामुळे मी त्याच्या काही नाही लागत नाही. आपले कांदे लावून जे होत ते होईल ते तिकून मोकळं होतं.
बर. तर प्रत्येक भागाची एक खासियत असते की प्रत्येक भागामध्ये वेगवेगळं पीक आहे.
हो होय.
तर आपल्या इथं बऱ्यापैकी जास्त कांद्याचं पीक आहे.
कांद्याच पीक.
तर काय म्हणजे माती, वातावरण काय कारण आहे, तुम्हाला काय वाटतं?
आमच्याकडे कांद्यासाठी खास चांगलं वातावरण आहे, कारण पाणी झरून जातं, रानं थोडे हलके, जरी उपळले बी पावसाचे तर 2-4 दिवस ते शेती तयार होऊन जाते.
बर.
त्याच्यामुळे ते आमच्याकडे लवकर हेच चालत.
बर. कांद्यावर कुठले रोग पडतात का? आणि जर पडत असेल तर त्याचा उपाय कसं करता?
हो, भरपूर. त्याच्यावर पावडरी मारावं लागत. असे अनेक प्रकारचे औषध आहे, डॉन सुपर आहे असे.
मला रोग सांगा ना कांद्याचे पडले.
त्याच्यावर वाकडी येते आणि जास्तीत जास्त रोग करपा आणि मोह.
करपा.
तो मोह पडल्यामुळे ते वाकते बी, घुबडते बी ते. जर नाही आपण पावडरी मारल्या ते जळून होतो. एक पाणी ते जास्त लागत आपल्याला, दर तिसऱ्या चौथ्या दिवशी भरावाच लागत.
पाणी आता पाणी कसं देतं याला, म्हणजे दिवसातून देता, आठवड्यातून, काय कसं?
नाही, ती चौथ्या दिवशी पाहिजे.
चौथ्या दिवशी.
जर चांगलं वावर असलं तर 5-6 दिवसही लागत आहे, पण म्हणजे रान पाहून हे थोडं हलकं रान आहे ना, याला तिसऱ्या दिवशी भरतो, चौथ्या दिवशी भरतो.
लाईटीची व्यवस्था.
लाईटचे प्रॉब्लेम, आता लाईटचं काय नाही, आमचे सोलर सिस्टम आल्यामुळं सकाळी 9 ते संध्याकाळी 4:30 वाजेपर्यंत राहते. ते नाईटचे काय आम्हाला विषय नाही. म्हणजे इथून मागल्या वर्षी म्हणजे चालू वर्षापासून जेवढा आमचा त्रास फक्त कमी झाला. नाही दरवर्षी 2 घंटे 4 घंटे गेली, ते रात्र दिवस जागे विषय नव्हता.
मार्केट.
आता कांद्याच्या काही जाती असतात का, आणि असतील तर आपल्या शेतात आपण कुठली लावू?
हो, मी माझ्या शेतामध्ये हळी लावेल, ती लवकर येते हळी पाहिजे, क्वालिटी चांगली आहे, तिला बियाण्यासाठी मागणी आहे.
बरोबर.
चायना जात एक तिला जास्त चालत नाही. ते थोडं काळपट आहे, पण त्याला मार्केटही कमी राहतो. त्याला मार्केट चांगलं आहे हळीला, लवकर येतं, रोग कमी येतो याच्यावर. हे वाढायला जास्त वाढतही नाही, मापातच दिसत.
भाव.
जे दुसरे आहे दोन तीन प्रकार ते खूप वाढत आहेत, ते यायला लेट येत.
भाव भाव.
भावा म्हणजे याचा 100-200 रुपयाचा बदल त्याच्यात जास्त काही लवकर आल्यामुळे मग बरं होतं. ते जास्त मोठे होते, जाड होते, पडायला टाइम लेट झाले तर लेट जर होताना जर समजा भाव कमी झाले.
आता तुम्हाला शेजारचं मार्केट कुठं आहे?
Chandwad मार्केट आहे आम्हाला सगळ्यात जवळ 3 किलोमीटर आहे आमच्या मळ्यातून.
बर. इथून कांदा एक्सपोर्ट होतो की लोकलच्याच बाजारला जातो?
लोकलच्याच मध्ये.
आणि एक्सपोर्टचा कांदा
ते व्यापारी कुठं नाही त्याला.
म्हणजे तुम्ही बागवानांच्याकडे किंवा व्यापाऱ्यांच्याकडे घालता,
तर
त्यात तुम्ही वर्षभर कांद्याचं एकच पीक करता, त्या एका पिकाला तुम्ही जेवढे पैसे घालता तेवढे पैसे तुमचं उत्पन्न विकून तुम्हाला मिळतात का?
हा भाव जर चवले बरे असले तर मग कांद्याचे पैसे सगळ्यात जास्त. तर ते 2500 3,000 भेटला तर मग कांदा पीक सगळ्यापेक्षा परवडे पैसे जास्त होते.
बरोबर.
आता गडी माझे समजा 10 बिघे आहे, त्याच्यात 70-80 टन जर माल निघाला 3,000 800 10-15 लाख रुपये, त्याच्यावर 5-6 लाख रुपये खर्च येणार काय अधिक म्हणजे निम्मे पटू पडत आहे बाब. असे मकाचे सोयाबीनचे पैसे आमच्या इकडे राहणं हात आल्यामुळं एका बिघा जर 2 क्विंटल सोयाबीन काय तेवढा सोयाबीन पैसे खर्च होतो त्याची मशागत.
बरोबर.
भाव लय येत. 8-9 रुपये किलो घ्यावा लागेल, 8-9 हजार रुपये क्विंटल पेरणीसाठी.
बर. मला आता पुढचा प्रश्न असा आहे की आपल्याला पाऊसच तर माहिती आहे, पाऊस काळ कधीही जास्त कधीही कमी असा व्हायला लागला, पण सरकारकडून एक हमी भाव कांद्याला मिळाला पाहिजे असं तुम्हाला वाटतं का?
हा
आणि असेल तर किती मिळाला पाहिजे, काय अंदाज तुमचा?
हमी भाव कमी ते 25च्या पुढेच भेटला, 2500 रुपयाच्या पुढेच भेटला पाहिजे तर शेती कांदा परवडतो. हे 1000, 1100, 1200 मध्ये नाही परवडत, कारण खर्च त्याला 800-900 रुपये येणार. वरचे वरचे मुराद ते आमची मजुरी तेवढी 300 रुपये.
बरोबर.
शेती म्हणजे करणं लय अवघड आहे.
तर कांद्यामध्ये नवीन नवीन पद्धतीने तुम्ही काय करू शकता, की तुम्ही अभ्यास केलाय का की वेगळ्या पद्धतीने अजून कांद्यामध्ये कसं उत्पन्न वाढता येईल, किंवा तुम्ही आपल्या भागामध्ये आता कांद्याचं एवढं मोठं मार्केट आहे, तर या भागामध्ये इथले नेते असतील किंवा कुठल्या सेवाभावी संस्था असतील, त्या कांद्याविषयी तंत्रज्ञान शिकवतात का किंवा तसे मोठे मेळावे भरवतात का?
हा. मेळावे भरले नाही, पण आता आमचे म्हणजे आम्ही तर आता आमचे चालले वय आता 30, 35, 40 वर्ष वय आहे. याच्या आधी इकडे सगळे शेतीच करीत होते, जी शेती कांद्याची, त्यामुळे त्याला ते करायची गरजच नाही आली आम्हाला. कारण आमचे वडील शेती करते, भाऊ याला एरिया मारे, याला ही खात टाक, याने असं होतं, भाऊ असे काय दिसते, मग याला हे औषध मारू, तेव्हा आम्हाला तंत्रज्ञान घ्यायची गरज नाही आली.
बरोबर.
उलटे तंत्रज्ञानवाले आमच्या इथं, तुम्ही याला काय केलं होतं.
म्हणजे अनुभवावरून तुम्ही शेती शिकलेला आहात.
आता आम्हाला वाटलं होतं याला पाणी भरलं, आता आपल्याला गवत दिसू राहिलं बा लगेच, मग हे आपले निंदण होणार नाही. आता तुम्ही पाहिलं माहिती गोल होतं, मी लगेच गोल सोडून दिलं खाली, लगेच तणनाशक त्याने गवत मरून. आता वाटलं गोलनी थोडीशी ते करपडते कमी दिसलं, ते करपेची पावडर आणू काही मोर सावध लगेच मारून द्यायचं, म्हणजे ते पुन्हा क्लिअर होत.
बरोबर.
त्या पद्धतीने केल्यामुळे आम्हाला दुसऱ्याची गरज नाही आली. आता हे वावर पळवाय तो पळतो, मग बंदी खणून पाणी काढून देतो 2 दिवस आपल्याच राहणे, पुन्हा ताबून जर झालं मग.
बरोबर.
आता याला खाद मारायची गरज येणार आहे, पण अजून 10-12 दिवस जाऊ दे, थोडी कस बंद होतील, मान झाली मग त्याला पोषक होऊन जाईल.
बर. शासनाकडून तुम्हाला कुठल्या कुठल्या स्कीम किंवा योजना मिळतात आणि त्याचा तुम्ही लाभ घेता आणि घेणं तितकं सोपं आहे का?
गेला आता लाभ गेला आम्हाला, लाभ काही कोणतं कोणतं घेणार लाभ? आता हे नुकसान झाले, आता शेतकरी त्याला आले बा 10-10, 5-5 हजार रुपये.
आता 10-5 हजार तुम्ही जे म्हणताय नुकसानीतले, ते एकरावर काढलेत शासनाने की कसे काढलेत?
ते एकटरी काढले वाटतं.
मग आता कसं परवडायचं? तुम्ही सांगताय तो दर आणि हेक्टरीचा दर.
ते परवडत नाही, पण आता शेतकऱ्यांनी असं केलं, आता तर आपली अशी नुकसान झालेली, आपले पैसे तर न्यायचे, मग दिले तेवढे घ्या, मग काय करणार करा, मग असं झालं विषय.
बरोबर.
नाही तेवढे नाही काय लय काय झालं, 2 आणि 5 हजार काय होणार?
बरोबर.
तेवढे चांदवड गेली खादीची गोणी आणायला एक 3,000 रुपये लागत, काहीचे 2,500 रुपये किंमत, काही 2,000 रुपये किंमत आहे.
लागतं. बरोबर.
म्हणजे सरासरी 1,500 रुपयाच्या वरच खादीची किंमत. तेवढे होत काही नाही, पण मग ते चाललंय करताय जी काहीतरी मन भावना लोक नाही करता, पण शांतता झाली, सरकारने शांत करून दिले सरकारने. तर कांद्याचे दर काल परवा पण मला थोडे बरे वाढले वाटले, वाटलं वाढले थोडेसे, 1000-1500 बरे विकायला लागले, 1,500 विकू राहिले म्हणा. मग आता आमची अशी भावना झाली का बा आता कांद्याचे भाव वाढले थोडेसे 100-200, तर मग अजून लक्ष द्यायला लागले कांद्यावर, का बा अजून जर 100-500 वाढले आपल्याला काहीतरी घडत.
बर.
त्या आशेने हे रात्र दिवस कामं करायचे कामं चालले, नाही तर आम्ही त्या मागे थांबून घेतलं होतं.
नाही
ते 400-500 रुपये विकायचे ना, आम्ही कांद्यावर लक्ष सुद्धा दिलं नव्हतं.
नाही तुम्ही बरोबर आहे, तुमची पण गोष्ट बरोबर आहे. आता मला सांगा, हा आपण ऑगस्ट मध्ये लावलेला कांदा हा कधी तुम्ही काढणार आता?
2.5 महिने लागेल.
आता 2.5 ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, ऑक्टोबरच्या मध्ये आपण काढायला पाहिजे होतं, पण आता नोव्हेंबर आला.
हा, नोव्हेंबर, आता डिसेंबरच लागेल. तर
हा, डिसेंबर मध्ये आता काढणार. ठीक आहे.
डिसेंबर मध्ये काढून जानेवारीला आम्हाला पाण्याची आट, म्हणजे आम्ही गंज याच्यात आहे, पण माती इकडे काही सोय नाही, धरणं नाही, धोरण नाही. बाकी निवडणूक चालू झाली का आम्ही चणकापूरचं पाण्याचा असेल पोकर तलावात टाकतो आणि तिकडं टाकतो, कोणत्याच याने काहीच केलेलं नाही.
बरं, आता शेवटचा प्रश्न आपण थांबूया की कांदा उत्पादक शेतकरी म्हणून तुमची या सरकारकडे असेल किंवा आपल्या इथल्या लोकल जे आमदार खासदार आहेत यांच्याकडे तुमचं काय मागणी आहे की हे जर झालं तर मला कांदा शेतकऱ्याला माझ्या एक दिलासा मिळेल?
आमच्या त्याची मागणी आहे की आपल्या इकडं पाटाची सोय झाली पाहिजे. जे लोक आता पिकावर थांबून जाते ते डबल पिकावर, एक पिकात जरी नाही काही झालं दुसऱ्या पिकामध्ये शांत राहा, एक पीक तरी शेतकऱ्याचं काही होत, कारण आमच्याकडे पाणी नसल्यामुळं ते थांबून जावं लागेल. आमची एकच मागणी आहे सरकारकडे, आमच्या इकडे ते पुणे गाव बोधनखेड धरणाचं पाणी जर आलंय पाटाचं तर आमचा थोडा फायदा होणार.
बरोबर.
पण ते आता जवळजवळ आता म्हणजे 10-20 वर्षापासून हा आमदार झाला, तो खासदार, तो मग जरा निवडणूक आलो घोषणा करून जात्या, लोक त्याच्या मागे पळते, निवडणूक संपले पुन्हा त्या गावचे नाही नाव नाही विषय. त्यामुळं आमचा हा भाग दुष्काळी आहेच.
बरोबर.
पाण्यामुळं दुष्काळी नाही तर आमचा भाग सगळ्या भागाला भारी. पाणी नसल्यामुळं विषय नाही. नाही तर आज रोजी कांद्याचं पीक आमच्या या एरियापेक्षा दुसरं चांगलं नाही आहे.
बरोबर.
लोकांनी खराब केले, काही पाणी नाही गेली, त्या मागे 2 दिवस वादळ लोड तवा गेले ठेवून, रोपं गेले लोक, रोपं लावायले. माझं काही गहू करून राहील, काही चालतं, काही मका नाही. आता गहू आणि मका पोट भरणार नाही, पण नाही इलाज आहे मग.
नाही, बरोबर.
आता काळं उळं टाकून ते येऊ शकत नाही.
बरोबर.
ते आलं तर ते लावलं त्याला पाणी पुरणार नाही, ते कष्ट वाया जाणार.
पाणी
मग त्या पैसे काही ना दिले गहू करून आता खायला काम नाही.
बरोबर. बरोबर.
काहीतरी मनगवळ करू चालू आहे.
चालेल, तुमच्याशी बोलून फार आनंद झाला. तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल तुमचे धन्यवाद. तर आत्ता आपण दादांशी बोललो, यांच्याशी बोलताना एक जाणवतंय आपल्याला की अवकाळी तर साथ देत नाहीये, पाऊस तर कधीही येतोय, काय येतोय, पण इथं शासनाकडून लोकांच्या अपेक्षा आहेत आणि शासनानं प्रत्येक ठिकाणी म्हणजे लातूर भागात समजा एखादे पीक चालतंय, कोल्हापूर भागात एखादं पीक चालतंय, या भागामध्ये कांदा चालतोय, तर अशा पिकांच्या मागं सरकारनं उभं राहिलं पाहिजे, कारण या खऱ्या आपल्या देशाच्या बरोबर लक्ष दिलं पाहिजे.
देतच नाही, लक्ष दिलंच पाहिजे ना, लक्ष दिलंच पाहिजे.
तर या खऱ्या फॅक्टरी आहेत आपल्या अन्नधान्य देणाऱ्या, आपल्या गरजेच्या वस्तू, अन्नधान्यांच्या वस्तू ज्या देणाऱ्या या फॅक्टरी आहेत, यांचं लक्ष झालं पाहिजे. किती जरी शासनाने योजना तयार केलेल्या आहेत शेतकऱ्यांसाठी, पण या योजना ज्या आहेत त्यांची माहिती लोकांपर्यंत पोहोचतच नाही आणि जरी पोहोचली तरी ती पूर्ण करण्यासाठी शेतकऱ्याला खूपशी कागदपत्र जमा करावी लागतात किंवा तिची प्रोसेस जी आहे तिची पद्धत जी आहे ती खूप क्लिष्ट आहे. तर शासनानं जे कोणी बघायला लागले शासनातले माणसं, त्यांनी याचा विचार करावा की शेतकऱ्यांसाठी कमीत कमी कागदांमध्ये किंवा बाकीचा डोक्याला ताप न देता, त्यांना कष्ट न लावता त्याला योजना शेतापर्यंत पोहोचल्या पाहिजेत आणि कागदावरच्या ज्या काही योजना आहेत त्या जमिनीवर शेतकऱ्यापर्यंत बांधापर्यंत कशा पोहोचतील यासाठी एक वेगळी शासकीय यंत्रणा उभी केली पाहिजे. तसंच नेते मंडळी जे या भागातले लोकल आहेत त्या लोकांनी सुद्धा आता या भागामध्ये कांदा आहे तर कांद्यासाठी म्हणून एक विशेष प्रयत्न केला पाहिजे, कारण बराचसा भाग आपला या चांदवडचा तालुक्याचा भाग हा सगळा 70 ते 80% शेतकरी आहे आणि या शेतकऱ्यांचं एक 60-70% लोकांचं उत्पन्न हे आपल्याकडं कांदा आहे. तर यासाठी काम ठोस केलं पाहिजे. धन्यवाद. चला.